देवेंद्र फडणवीसला रोग आला, ते आले तर येतो. चला म्हणा, या उद्या दांडके घेऊन. मी इथूनच शहाजीराजे इथूनच निघतो. ये म्हणा तू स्वतः खुटा दे आमच्यात गुतून, होय मोकळा तू हिंड तिकडं. खरं सांगतो मी, पोलीस कुणाचे? देवेंद्र फडणवीस. काढा कोण म्हणतं? देवेंद्र फडणवीस. त्यांचे मोदी सर पैसे देते. कबरीला दिवा चांगला लावा म्हणते, अगरबत्ती वासाची न्या शेंटेड, तिथं गोमूत्र शिंपडण्याऐवजी ते 70 अत्तर शिपडा, त्याचा बोचा धुवून काढायच्या पार यांची तिकडून तयारी. हा? त्याचा बोचा धुवून काढायच्या पार यांची तिकडून तयारी. हा? त्याला तंगडे धरून तिकडेच नेऊन टाकायला पाहिजे होतं. पहिल्यांदा इकडं आणलं कशाला गचपाण्या धावण्याला? त्या टायमाला आम्ही असं तिकडे वडी वडी नेऊन टाकला असतं. देवेंद्र फडणवीस म्हणजे प्युअर सोंगाडे आहे.
नागपूर येथे झालेल्या दंगलीवरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांचा चांगला समाचार घेतला. दंगलीमागे फडणवीसांचाच हात आहे. या फडणवीसाला औरंग्याची कबर उखडून टाकायची नाही, तर त्या कबरीवरून धर्मधर्मात दंगली घडवायच्या आहेत. देवेंद्र फडणवीस सोंगाड्या आहे. त्याच्यात हिंमत असेल तर त्याने स्वतः कुदळ फावडं घेऊन औरंग्याची कबर खोदायला जावी. त्याच्यासोबत मी देखील येईन, पण तो असं करणार नाही. त्याचं दुकान बंद होईल. हाच फडणवीस औरंग्याच्या कबरीला सुरक्षा देतो, पैसे देतो, हा कशाला ती कबर उखडून टाकेल, असं म्हणत जरांगे पाटलांनी फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला.
सोंगाड्यांका सोंग घेतलं त्या टायमाला, लाडकी बहीण आमकं तमकं, शेतकरी मराठे जवळ धरले सगळे, आला निवडून. तितके आमदार बघायला मिळाले नसते देवेंद्र फडणवीस साहेब. आणखीन बी साहेब म्हणतोय हो.
पण कबरीच्या बाबतीत तुम्ही आता शिवाजी प्रेम आहेत हे कुणाला सांगायची गरज नाही. तुम्ही एवढं तुमचं शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये पोटतिडकीने सगळं बोलताय, पण ती कबर हटवावी असं थेट तुम्ही सांगत नाही कधी.
त्याला हटावच कशी? देवेंद्र फडणवीसला हटवूनच द्यायची नाही ती, हटाव कशी? 2,60,000 रुपये 22-23 ला कोणी दिले? 22-23 साली, आता गेल्या वर्षी मोदी सरनी, मोदी सरांनीच दिले ना. त्यांचे हेडमास्तर ते हे शाहसाहेब, ते महाराष्ट्राचं सध्या कॅप्टन पद त्यांच्याकडे, त्यांनी दिले.
अमित शहा.
फडणवीस साहेब म्हणतात कबर काढा. फडणवीस साहेबांना लगेच पोलीस नेऊन ठेवले तिथं. म्हणजे पैसे देते ती अगरबत्तीला, तेलाला, हाराला त्या औरंग्याच्या. आणि काढा कोण म्हणतं? फडणवीस. हा, काढायला गेले तर पोलीस लावले तिथं. मग कसं काढायची? फडणवीस उत्तर द्या तुम्ही दादा, जाऊन द्या.
पोलीस हटवली तर तुम्ही स्वतः जाणार का तोडायला?
आणि देवेंद्र फडणवीसला रोग आला काय त्यांना?
तुम्ही जाणार का शिवप्रेमी म्हणून?
ते आले तर येतो. चला म्हणा, या उद्या दांडके घेऊन. मी इथूनच शहाजीराजे इथूनच निघतो. ये म्हणा तू स्वतः खुटा दे आमच्यात गुतून, होय मोकळा तू हिंड तिकडं. हे लोकांना येड्यात काढणं बंद करा. मुसलमानाला सांगतो आणि हिंदूलाही सांगतो आणि विशेष करून मराठ्याच्या पट्ट्यालाही सांगतो, पसरूही देऊ नका. ज्यावेळेस आपल्या धर्मावरती खरी अडचण येईल त्या टायमाला सगळ्यात पुढं दांडकी घेऊन आपणच असणार आहे.
मग ही धर्माची खरी अडचण नाहीच आहे कबर?
धर्माचा काय संबंध आहे? म्हणजे कबर इथं आहे, त्या औरंग्याची इथं संभाजीनगरला. आणि दंगल कुठं होती? देवेंद्र फडणवीसच्या घरी.
त्याच्यात नोकर पाठवले होते का कोण त्यांनी? जा म्हणलं असं उले उड्या उड्या हाना तुम्ही, बघणारे बघणारे दोन शेतीत आपण तेच गुंतून टाकू. आता गरीबात लेकर गुंतणार काढायला ये ना, चल ना तू पोलीस तो जवळ आहे तयार. गोरगरीबाला कळतंय राव, तो मग कम डोकं खराब करायला लागले राव. खरं सांगतो मी, पोलीस कुणाचे? देवेंद्र फडणवीसचे. काढा कोण म्हणतं? देवेंद्र फडणवीस. त्यांचे मोदी सर पैसे देतात, कबरीला दिवा चांगला लावा म्हणतात, अगरबत्ती वासाची न्या सेंटेड, तिथं गोमूत्र शिपण्याऐवजी ते 70 अत्तर चित्रा शिपडा, हा, त्याचा बोचा धुवून काढायच्या पार यांची तिकडून तयारी. हा? म्हणजे पैसे देते ती आणि आम्हाला म्हणतात कबर काढा. कसं काय काढायची? अरे आम्हाला थोड्या थोड्या आकले आहेत यार, देश पोषतो आम्ही गोरगरीब शेतकरी, आम्ही देश पोषतो देश.
मग आता यांचे उद्देश सफल होऊ द्यायला नाही पाहिजे, जे काय उद्देश असतील कुणाचे.
हा आयला आता तिथंच येतो तुम्ही बी, मग मी तिथंच येतोय. देवेंद्र मोदी सर पैसे देतात देवाबत्तीला आणि देवेंद्र फडणवीस साहेब पोलीस देतात. कबर काढायची कशी? प्रश्न विचारणार त्याला फडणवीसला, तूच सांगतो कबर काढा, पैसे देतात मोदी साहेब हराला आणि त्याला त्या औरंग्याच्या हराला, औरंग्याच्या दिवाबत्तीला पैसे कोणाचे? तर मोदी साहेबाचे 2,60,000 रुपये. हा कबर काढा म्हणतो फडणवीसचे पोलीस आहे. याचा अर्थ असा आहे की फडणवीसला ही कबर काढायची नाही, गोरगरिबात कापाकापी लावायची, सत्ता पुन्हा जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेला आणायची. ही सरळ डाव लोकांच्या लक्षात आला. त्यामुळे लोक म्हणतात हाना उड्या नुसते टीव्हीत बघत आहेत, असं नुसते बघत आहेत लोक. फडणवीस साहेब आहेत तोवर महत्वच येणार, औरंगजेबाला महत्व येणार तर अफजल खान उकरून काढी ते का कोण आता देऊ कुठे म्हणून. आता एक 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 असं सापडी देईन ती दूर नाही. हे लव सोंगाडे आहे देवेंद्र फडणवीस म्हणजे प्युअर सोंगाडे आहे. असं ते उकरून काढणार बेस्टपैकी आणि लोकांच्या काड्या लावणार इकडं. शेतकऱ्याला पाणी लाईट नाही देणार, कर्जमाफी नाही देणार.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.